पेठ ते जोगमोडी रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य, एक वर्षापासून काम संतगतीने चालू असल्यानं नागरिकांची तीव्र नाराजी. पेठ तालुक्यातील मुख्य दळणवळणाचा रस्ता जोगमोडी ते पेठ या रस्त्यावर मोठमोठाले खड्ड्यांचे साम्राज्य जाळं पसरले. एक वर्षापासून रस्त्याचं काम संतगतीने चालू असल्यानं 848 महामार्ग, सावळघाट, कोटंबी घाट ते पेठ महामार्ग ट्रॅफिक कधी कधी जाम असल्यानं जोगमोडी ते पेठ रस्त्याने जड वाहनं, याच रस्त्याने प्रवास टू व्हीलर, फोर व्हीलर वाहनधारकांना, प्रवाशांना, शालेय विद्यार्थी याच रस्त्याने मोठ्या प्रमाणात ये जा करावं लागतं. कधी काळी शाळेत जाताना उशीर होत असल्यानं विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. या रस्त्यावर मोठमोठाले खड्डे, साईडपट्टे, चारी व्यवस्थित न बुजवल्याने याच रस्त्यावर फरशीच्या पाईपना मोठमोठाले बोगदाडे पडल्यानं दिवसेंदिवस रस्त्याच्या मध्ये भागी पडलेल्या खड्ड्यांमुळे अपघातांना आमंत्रण देत आहे. रस्ता की गायगुरांचा दांड अशी परिस्थिती या रस्त्यांची झाली. वाहनधारक यांना आपला जीव मुठीत घेऊन वाहनं चालवावे लागतात. पेठ तालुक्यातील ग्रामीण भागातल्या रस्त्यांची अशीच बिकट दयनीय अवस्था झाली. अनेक ठिकाणी रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली. खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे अशी अवस्था आहे. खड्डे हा तीव्र रोष मनात धरून प्रवास वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागते. लोकसभा व विधानसभा प्रचार दरम्यान भरमसाठ आश्वासनं दिलेत. आता तरी रस्ते दुरुस्ती कायमस्वरूपी व्हावेत अशी अपेक्षा स्थानिक नागरिकांसह वाहनधारकांनी केली. जोगमोडी ते पेठ या रस्त्यावर दुचाकी, चारचाकी वाहनधारकांना वाहन चालवणं अवघड झालंय. हीच अवस्था पेठ तालुक्यातील खेडोपाडी रस्त्यांची दयनीय अवस्था मोठ्या प्रमाणात आहे. संबंधित प्रशासन विभागानं रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती करावी अशी नागरिकांच्याकडून मागणी होती. 24 महाराष्ट्र न्यूज लाईव्ह प्रतिनिधी श्री धर्मराज चौधरी, पेठ.